विशाळगड प्रकरणानंतर Dharashiv जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखावतील असे फोटो, मजकूर सोशल मीडियावर पोस्ट करू नये. अशा प्रकारच्या कृत्यांवर पोलिसांची करडी नजर असून अशा व्यक्तींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी केले आहे.
सध्या सोशल मीडियाचे माध्यमातून काहीतरी आक्षेपार्ह पोस्ट टाकले गेले आहे, जेणेकरून थोडासा दोन समाजमध्ये तेढ निर्माण झाला आहे. ते सगळे नागरिकांना माझे आव्हान आहे आणि विनंती पण आहे की आपण असे आक्षेपार्ह पोस्टवर विश्वास ठेवू नका आणि आपण सगळ्यांना मिळून त्याचा बहिष्कार पण करा आणि हे पण शुअर करा की असे कोणी पोस्ट टाकू नये. ते नळदुर्ग आपला शहर जे आहे ते एकमेकासोबत याच्यामध्ये लोक राहतात आहे आणि माझी आव्हान आणि प्रार्थना सगळ्यांची हे आहे की आपण ते सामाजिक सौहार्द बिघडू नये याच्यावर आणि कोणत्याही असं पोस्टवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की दोन समाजामधील तेढ निर्माण होणारी पोस्ट सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक, Instagram, टेलिग्राम यावर पोस्ट करण्यात येऊ नये. पोस्ट टाकल्यास आपल्यावर नवीन कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल. सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की दोन जातीमध्ये सलोखा राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. तसेच कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळून आली तर आपण पोलीस स्टेशन नळदुर्ग येथे संपर्क करावा.